नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी स्कॉलरशिप गणित घटक 1 संख्याज्ञान उपघटक 5 मोठ्यात मोठी व लहानात लहान संख्या तयार करणे स्वाध्याय. प्रश्न पहिला, 1 3 0 7 9 हे अंक एकदाच वापरून तयार होणारी सर्वात लहान संख्या कोणती? मित्रांनो, अंक दिलेले आहेत 1 3 0 7 आणि 9. हे अंक वापरून आपल्याला तयार होणारी सगळ्यात लहान संख्या तयार करायची आहे. मित्रांनो, लहान संख्या तयार करताना नेहमी लहान संख्येकडून मोठ्या संख्येकडे संख्या लिहित जाणे. म्हणजे या ठिकाणी आपण आता सगळ्यात लहान संख्या आहे 0, त्यानंतर आहे 1, त्यानंतर आहे 3, त्यानंतर आहे 7, त्यानंतर आहे 9. पण आता हे सगळे अंक वापरून आपल्याला लहानात लहान संख्या तयार करायची. मित्रांनो, हे सगळे अंकांचा वापर करायचा आहे. तर हे सगळे अंक आहेत 5, पण आपण 0 जर 1 नंबरला लिहिला तर ही 4 अंकित संख्या तयार होईल, म्हणजे 1379 अशी संख्या तयार होती. मग ज्या वेळेला 0 असेल त्यावेळेला 0 हा नेहमी 2 नंबरला लिहायचा आणि त्यापेक्षा मोठी संख्या 1 नंबरला लिहायची. म्हणजे संख्या तयार होईल 1 0 3 7 आणि 9. म्हणजे लहानकडून मोठ्याकडं जायचं, फक्त 0 2 नंबरला लिहायचा आणि शून्यापेक्षा मोठी संख्या 1 नंबरला लिहायची. म्हणजे लहानात लहान संख्या तयार झाली 10379. आणि मित्रांनो, मोठ्यात मोठी संख्या तयार करणंसुद्धा सोपं असतं. मोठ्यात मोठी संख्या तयार करताना सगळ्यात मोठी संख्या अगोदर लिहायची. आता ही झाली लहान. आपल्या प्रश्नामध्ये एवढंच विचारलेलं आहे, पण मी एक्स्ट्रा आणखीन गोष्ट सांगतोय. मोठ्यात मोठी संख्या तयार करताना सगळ्यात मोठी संख्या अगोदर लिहायची, नंतर त्यापेक्षा लहान, नंतर त्यापेक्षा लहान, त्यापेक्षा लहान आणि सर्वात शेवटी सगळ्यात लहान संख्या. या पद्धतीनं ही मोठी संख्या पण या ठिकाणी आपण तयार केलेली आहे. मित्रांनो, आपल्याला लहानात लहान संख्या विचारली होती, म्हणून पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 10379. प्रश्न दुसरा, 2, 4 व 6 हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून तयार होणाऱ्या सर्व संख्यांची बेरीज किती असेल? मित्रांनो, 2, 4 आणि 6 या अंकांचा आपल्याला वापर करायचा आहे. 2, 4 आणि 6 अंक वापरून जास्तीत जास्त आपल्याला किती संख्या तयार करता येतील तर ते आपल्याला बघायचे आहे. प्रत्येकी एकदाच वापरून तयार होणाऱ्या सर्व संख्या. मग आता आपण संख्या तयार करूयात. पहिली संख्या असेल 2 4 6 म्हणजे 246. नंतर मित्रांनो अतिशय सोपं आहे, 2 घेणार, फक्त 6 दशकस्थानी घेणार आणि एककस्थानी 4 घेणार. 2 संख्या तयार झाल्या. त्यानंतर आता 4 1 नंबरला घेणार, 4 2 6, त्यानंतर 4 6 2, त्यानंतरला 6 2 4, 6 4 2. मित्रांनो, एकूण संख्या तयार झालेल्या आहेत 1 2 3 4 5 आणि 6 संख्या तयार झाल्या आहेत.
या सगळ्यांची आपल्याला बेरीज करायची आहे. तयार होणाऱ्या सर्व संख्यांची बेरीज किती असेल? तर 6 आणि 4 10, 10 आणि 6 16, 17 18, 18 आणि 4 22, 23 24. हातचे आले 2. 2 आणि 4 6, 6 आणि 6 12, 13 14, 14 आणि 6 20 आणि 2 22 आणि 4 26. हातचे आले 2. 2 आणि 2 4, बेत्रिक 6, 6 आणि 4 10, 10 आणि 4 14, 14 आणि 6 20 आणि 6 26. मित्रांनो, सर्व संख्यांची बेरीज आलेली आहे 26 64, म्हणजे 2664. म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 2664. प्रश्न तिसरा, 4 5 6 0 8 हे अंक एकदाच वापरून तयार होणारी मोठ्यात मोठी संख्या व लहानात लहान संख्या यांच्या बेरजेची निमपट किती? मित्रांनो, मोठ्यात मोठी संख्या तयार करायची, त्यानंतर लहानात लहान संख्या तयार करायची, दोघांची बेरीज करायची आणि त्या बेरजेची निमपट घ्यायची. निमपट म्हणजे अर्धी. तर ती किती असणार आहे? मित्रांनो, सर्वात अगोदर आपण लहानात लहान संख्या तयार करूया, मोठ्यात मोठी संख्या तयार करूया. अंकांचा वापर करायचा आहे आपल्याला 4 5 6 0 आणि 8. मित्रांनो, आपण एकदा मोठी संख्या तयार करूया. मोठी संख्या तयार करताना सगळ्यात मोठ्या संख्येचा अगोदर वापर करायचा 8, त्यानंतर त्यापेक्षा लहान 6, त्यानंतर लहान 5, त्यानंतर 4 आणि 0. मित्रांनो, ही मोठी संख्या तयार झाली. आता आपण तयार करणार आहोत लहान संख्या. लहान संख्या तयार करताना सगळ्यात अगोदर सगळ्यात लहान संख्या घ्यायची. पण 1 नंबरला जर 0 म्हणजे त्या अंकांमध्ये जर 0 आलेला असेल तर 0 2 नंबरला घ्यायचा, त्यापेक्षा मोठी संख्या अगोदर घ्यायची म्हणजे 4, त्यानंतर 0, 5, 6 आणि 8. मित्रांनो, ही लहान संख्या तयार झाली. आता लहानात लहान आणि मोठ्यात मोठ्या संख्येची आपल्याला बेरीज करायची आहे. ती बेरीज पण आपण या ठिकाणीच करूयात. 8 8, 6 आणि 4 10, हातचा आला 1, 5 आणि 5 10 आणि 1 11, हातचा आला 1, 6 आणि 1 7 आणि 8 आणि 4 12. मित्रांनो, 1,27,108 दोघांची बेरीज आली आणि त्या बेरजेची निमपट करायची म्हणजे आपण भागिले 2 करणार. 1,27,108 भागिले 2. मित्रांनो, माझ्या मतानुसार जी सोपी पद्धत आहे ती पद्धत मी या ठिकाणी वापरतोय. बे सख 12, 12तनं 12 गेले, 0 वरून घेतले 7, त्यानंतर बेत्रिक 6, 7तनं 6 गेला, बाकी उरली 1, वरून घेतला 1, बे पंचे 10, 11तनं 10 गेले, पुन्हा बाकी 1 उरली, आता वरून परत 0 घेतला, बे पंचे 10, 10मधून 10 गेले 0. मित्रांनो, या ठिकाणी हे 0 0 लिहितो आणि आता पुन्हा आपण वरून 8 घेणार आणि बेचोक 8, 8मधून 8 गेले, बाकी उरली 0. तर आपलं उत्तर, आपला भागाकार जो आहे तो या ठिकाणी आलेला आहे 63,554. म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 63,554. प्रश्न चौथा, 0 2 3 9 7 हे अंक एकदाच वापरून तयार होणारी मोठ्यात मोठी 5 अंकी संख्या हे अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या लहानात लहान 5 अंकी संख्येपेक्षा कितीने मोठी आहे? मित्रांनो, या अंकांचा वापर करून आपल्याला मोठ्यात मोठी 5 अंकी संख्या तयार करायची आणि तयार होणारी 5 अंकी संख्या लहान याच अंकांचा वापर करून पुन्हा आपल्याला लहानात लहान 5 अंकी संख्या पण तयार करायची आहे. मग मोठी संख्या लहान संख्येपेक्षा कितीने मोठी आहे ते आपल्याला शोधायचं आहे. अतिशय सोपा प्रश्न आहे. आपण 0 2 3 9 आणि 7 मित्रांनो या अंकांचा वापर करून आपल्याला <clears throat> मोठ्यात मोठी संख्या अगोदर आपण तयार करून घेऊयात. तर मोठी संख्या तयार होईल. मोठी संख्या तयार करताना सगळ्यात मोठा अंक अगोदर लिहायचा आहे आणि त्यानंतर लहान लहान अंक लिहित जायचे. 9 7 3 2 आणि 0. मित्रांनो, ही मोठी संख्या तयार झाली. त्यानंतर आपल्याला तयार करायची आहे लहान संख्या. लहान संख्या तयार करताना सगळ्यात लहान संख्येकडून मोठ्या संख्येकडे जायचं, पण संख्येत जर 0 दिलेला असेल, त्या अंकांमध्ये जर 0 दिलेला असेल तर तो 0 2 नंबरला लिहायचा. मग शून्यापेक्षा मोठी संख्या आहे 2, ती 1 नंबरला, त्यानंतर 0, नंतर मोठ्या मोठ्या संख्या 3 7 आणि 9. मित्रांनो, ही लहान संख्या तयार झाली. आता मोठी संख्या लहान संख्येपेक्षा कितीने मोठी आहे म्हणजे फरक काढायचा आहे, म्हणजे आपल्याला वजाबाकी करावी लागेल. मग या ठिकाणी 97,320 वजा 20,379. मित्रांनो, या ठिकाणी आता शून्यातून 9 जात नाही म्हणून दोनाकडनं हातचा घेतला, दोनाच्या जागी 1, या ठिकाणी झाले 10, 10तून 9 गेला, खाली राहिला 1. आता एकातून 7 जात नाही म्हणून पुन्हा तीनाकडनं हातचा घेतला, या ठिकाणी झाले 11, तीनाच्या जागी झाले 2, 11तनं 7 गेले, 9 10 7 8 9 10 आणि 11, या ठिकाणी 4. दोनातून 3 जात नाही म्हणून पुन्हा साताकडनं हातचा घेतला, या दोनाच्या ठिकाणी या ठिकाणी 12 झाले, साताच्या जागी 6 झाले, 12तनं 3 गेले, खाली राहिले 9, सहातनं या ठिकाणी 0 म्हणजे सहाशी 6, सहातनं 0 गेला, 6 राहिले आणि नव्वातनं 2 गेले, खाली राहिले 7. मित्रांनो, उत्तर आलं 76,941. म्हणजे चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 76,941. मित्रांनो, हे आहे म्हणजे मोठी संख्या लहान संख्येपेक्षा 76,941ने मोठी आहे.
प्रश्न पाचवा, 2 8 5 4 हे अंक प्रत्येकी किमान एकदाच वापरून तयार केलेल्या सर्वात मोठ्या 6 अंकी संख्येच्या हजार स्थानी कोणता अंक असेल? मित्रांनो, आपल्याला अंकांचा वापर करायचा आहे 2, 8, 5 आणि 4. मित्रांनो, या प्रश्नामध्ये थोडी मिस्टेक आहे, ती समजून घ्या. 2, 8, 5 आणि 4 हे अंक प्रत्येकी किमान एकदाच वापर करायचा आहे आणि मित्रांनो, हे अंक एकदाच वापरून आपण 6 अंकी संख्या तयार करू शकत नाही. म्हणजे आपल्याला हे अंक वापरून आता हे अंक प्रत्येकी किमान एकदा हा शब्द आपल्याला काढून टाकावा लागेल. हे अंक वापरून तयार केलेल्या सर्वात मोठ्या 6 अंकी संख्येच्या हजार स्थानी कोणता अंक येईल एवढं आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. 2, 8, 5 आणि 4 हे अंक वापरून आपल्याला सर्वात मोठी 6 अंकी संख्या तयार करता येईल. प्रत्येकी किमान एकदा वापरून आपल्याला 6 अंकी संख्या तयार करता येणार नाही आहे. पुन्हा एकदा समजून घ्या, आपल्याला 6 अंकी मोठ्यात मोठी संख्या तयार करायची आहे. मोठ्यात मोठी संख्या तयार करताना आपण काय करतो बघा या ठिकाणी मित्रांनो, मोठी संख्या तयार करायची आहे. मोठी संख्या तयार करताना सगळ्यात मोठा अंक अगोदर, त्यानंतर लहान, त्यानंतर लहान आणि सगळ्यात लहान. आता ही मोठी संख्या तयार केली 8542, पण ही 4च अंकी आहे. आपल्याला 6 अंकी संख्या तयार करायची म्हणजे जो मोठा अंक आहे तो मोठा अंक आपल्याला आणखीन 2 वेळेस घ्यावा लागेल. मोठा अंक आहे 8, पुन्हा 8 आणि पुन्हा 8. मित्रांनो, आता या ठिकाणी ही संख्या तयार झाली 6 अंकी. फक्त अशा प्रकारचं उदाहरण सोडवताना ही संख्या एकदाच वापरून असं होणार नाही आहे, तर ती संख्या आपण किती पण वेळेला वापरू शकतो. म्हणजे यातल्या प्रत्येक अंक आपण किती पण वेळेला वापरू शकतो, त्याच वेळेला आपल्याला अशी मोठ्यात मोठी संख्या तयार करता येईल. मग आता 6 अंकी संख्या तयार झाली. या संख्येच्या हजार स्थानी कोणता अंक आहे? मित्रांनो, एकक स्थानी आहे 2, दशक स्थानी 4, शतक स्थानी 5 आणि हजार स्थानी आहे 8. हजार स्थानी 8 आहे. म्हणून पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 8. प्रश्न सहावा, 3 0 5 7 9 1 यापैकी प्रत्येक अंक एकदाच वापरून 6 अंकी मोठ्यात मोठी विषम संख्या तयार करा. मित्रांनो, या अंकांचा वापर करून आपल्याला मोठ्यात मोठी 6 अंकी विषम संख्या तयार करायची आहेत. अंक आपल्याला 6च दिलेले आहेत. बघा, 3 0 5 7 9 आणि 1 हे अंक वापरून आपल्याला 6 अंकी, मित्रांनो हे अंक वापरून आपल्याला 6 अंकी संख्या तयार करता येईल. प्रत्येक अंक एकदाच वापरायचा आहे. मोठ्यात मोठी विषम संख्या तयार करायची. आता आपण एकदा मोठ्यात मोठी संख्या तयार करून घेऊया. मोठ्यात मोठी संख्या तयार करताना आपल्याला सगळ्यात मोठा अंक अगोदर लिहावा लागेल, नंतर लहान लहान अंक लिहावे लागतील. 9, त्यानंतर 7, 5, त्यानंतर 3, त्यानंतर 1 आणि नंतर सगळ्यात लहान अंक 0. मित्रांनो, ही 6 अंकी संख्या तयार झाली आणि आपल्याला मोठ्यात मोठी विषम संख्या तयार करायची. आता आपण मोठ्यात मोठी संख्या तयार केली, पण या संख्येच्या एकक स्थानी 0 आहे, म्हणजे ही आहे समसंख्या. मग आपल्याला विषम संख्या तयार करायची असेल तर विषम संख्या म्हणजे ज्या संख्येच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7, 9 यापैकी एखादा अंक असेल त्या संख्येला आपण विषम संख्या म्हणतो. मग आपल्याला या ठिकाणी हा जो 0 आहे हा एकक स्थानी आहे, त्याला दशक स्थानी लिहावं लागेल आणि दशक स्थानी असणारा 1 आपल्याला एकक स्थानी घ्यावा लागेल, म्हणजे विषम संख्या तयार होईल. म्हणजे 97, त्यानंतर 53, 0 आणि 1. मित्रांनो, 9,75,301 ही विषम संख्या तयार झालेली आहे आणि ही मोठ्यात मोठी संख्या आहे, संख्येच्या एकक स्थानी 1 आहे. म्हणजेच सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 9,75,301. प्रश्न सातवा, 5 आणि 6 या दोन अंकांचा वापर करून तयार होणाऱ्या 8 अंकी सर्वात मोठ्या संख्येचे योग्य वाचन कोणते? मित्रांनो, आपल्याला अंकांचा वापर करायचा आहे 5 आणि 6 या अंकांचा वापर करून मोठ्यात मोठी, सर्वात मोठी संख्या म्हणजे मोठ्यात मोठी 8 अंकी संख्या तयार करायची. मित्रांनो, मोठ्यात मोठी संख्या तयार करायची म्हटल्यानंतर सगळ्यात अगोदर मोठी संख्या तयार करताना सगळ्यात अगोदर आपण जो मोठा अंक आहे तो अगोदर लिहिणार. म्हणजे मोठा अंक आहे 6 आणि त्यानंतर आहे लहान. मित्रांनो, ही मोठी संख्या तयार झाली 2 अंकी आणि ही आहे 65. आपल्याला संख्या तयार करायची आहे 8 अंकी, म्हणजे आणखीन 6 अंकांची आवश्यकता आहे. मग मोठ्यात मोठी जर संख्या तयार करायची असेल तर जो मोठा अंक आहे तो मोठा अंक आपल्याला वाढवावा लागेल आणखीन 6 वेळेस. आता हे 2 अंक झाले, मोठा अंक वाढवतोय आपण 6, त्यानंतर 3, 4, 5, 6, 7 आणि 8. 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8. मित्रांनो, 8 अंकी म्हणजे 5 आणि 6चा वापर करून आपण मोठ्यात मोठी 8 अंकी संख्या तयार केली आणि या संख्येचं वाचन आपल्याला या ठिकाणी पर्यायामधून शोधायचं आहे. आता मी या ठिकाणी कॉमा देऊन घेतो. कॉमा का द्यायचा असतो तर आपल्याला अंकांचं वाचन सोपं जावं. भारतीय पद्धतीमध्ये पहिल्या 3 संख्येनंतर पहिला कॉमा असतो, त्यानंतर येणाऱ्या प्रत्येक 2 संख्येनंतर एक कॉमा असतो. मग आता या संख्येचं वाचन काय होईल? एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लाख, 10 लाख आणि कोटी. मित्रांनो, 6 कोटी आता मी लिहून घेतो किंवा न लिहिण्याची सुद्धा ठीक आहे, 6 कोटी त्यानंतर 66 लक्ष 66,665. मित्रांनो मी लिहित नाही आहे, या ठिकाणी हा कोटी स्थानी आहे 6, 6 कोटी 66 लाख 66,665. आणि या ठिकाणी आपण बघितलं तर असा पर्याय आपल्याला कुठे दिसतो, 665. तर शेवटी 665 आहे असा पर्याय आहे पर्याय क्रमांक 4. पर्याय क्रमांक 1 मध्ये पण आहे, पण 6 कोटी या ठिकाणी 65 लक्ष आहे म्हणून पर्याय क्रमांक 1 चुकीचा आहे. मित्रांनो आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 6 कोटी 66 लक्ष 66,665. बघा 6 कोटी 66 लक्ष 66,665. प्रश्न 8, 9 3 5 7 0 हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून 5 अंकी सर्वात मोठी व सर्वात लहान संख्या तयार करा, त्यांच्या बेरजेचा 1/3 किती? मित्रांनो आपल्याला या अंकांचा वापर करायचा आहे. 9 3 5 7 आणि 0 हे अंक वापरून आपल्याला 5 अंकी 5 अंक आहे आणि 5 अंकांचा प्रत्येक अंकाचा आपल्याला एकदाच वापर करायचा आहे. मोठ्यात मोठी संख्या तयार करायची आहे, त्यानंतर आहे लहानात लहान संख्या आपण तयार करणार आणि त्यांची बेरीज करायची आणि बेरजेचा 1/3. आता मोठी संख्या कशी तयार होईल, तर जो मोठा अंक आहे तो अगोदर लिहिणार आपण 9, त्यानंतर 7, त्यानंतर 5, त्यानंतर 3 आणि त्यानंतर 0. ही झाली मोठ्यात मोठी संख्या तयार 97,530. त्यानंतर लहानात लहान संख्या तयार करताना मित्रांनो 0 असेल तर 0 आपल्याला 2 नंबरला लिहावा लागतो. शून्यापेक्षा मोठी संख्या 1 नंबरला लिहायची, म्हणजे 3 0 5 7 आणि 9, म्हणजे सगळ्यात लहान संख्येकडून सगळ्यात मोठ्या संख्येकडे लिहित जाणे म्हणजे लहान संख्या तयार होते. आता यांची आपल्याला करायची आहे बेरीज. 9 9 7 आणि 3 10, हातचा आला 1, 5 आणि 5 10 आणि 1 11, हातचा आला 1, 7 आणि 1 8, 9 आणि 3 10 11 12. मित्रांनो संख्या तयार झाली 1,28,109. आणि या संख्येच्या 1/3 म्हणजे भागिले 3 करावं लागेल. 1,28,109. मित्रांनो या संख्येच्या 1/3 म्हणजे याचे 3 भाग करायचे आहे आणि तिसरा भाग किती असेल तर भागिले आपण 1/3 म्हणून भागिले 3 करणार. 3 चोक 12, पहिला 12चा भाग जाईल, बाकी उरली 0, वरून घेतले 8. 3 2 6, 8तनं 6 गेले, बाकी उरली 2, वरून घेतला 1, 3 7 या ठिकाणी 21, 21मधून 21 गेले, बाकी उरली 0. पुन्हा मित्रांनो आपल्याला आता 3ने 0ला भाग द्यायचा, 0चा भाग जाईल, पुन्हा वरून घेतले 9, 3 त्रिक 9, 9तनं 9 गेले, बाकी उरली 0, पूर्ण भाग गेलेला आहे आणि आपला भागाकार आलेला आहे 42,703 म्हणजे आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 42,703. मित्रांनो, लहानात लहान संख्या तयार केली, मोठ्यात मोठी संख्या तयार केली, त्यांची बेरीज केली आणि बेरजेच्या एक तृतीयांश म्हणजे भागिले 3. आठव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3. प्रश्न 9, 0, 1, 2, 8 व 6 हे अंक वापरून तयार केलेल्या 9 अंकी सर्वात लहान संख्येत 0 हा अंक किती वेळा येईल? मित्रांनो, 0, 1, 2, 8 आणि 6 या अंकांचा आपल्याला वापर करायचा आहे. हे अंक आहेत 1, 2, 3, 4 आणि 5. 5च अंक आपल्याला दिलेत आणि 5 अंक वापरून आपल्याला सर्वात लहान संख्या तयार करायची आहे आणि ती सुद्धा 9 अंकी. लहान संख्या तयार करताना आपण नेहमी लहान संख्या अगोदर लिहितो, त्यानंतर आपण मोठ्या मोठ्या संख्या लिहित जातो. मित्रांनो, ही सगळ्यात लहान संख्या तयार होईल, पण ही 4च अंकी संख्या तयार होते 1268. म्हणून आपल्याला ज्या वेळेला अंकांमध्ये आपल्याला 0 दिलेला असतो त्यावेळेला आपल्याला 0 2 नंबरला लिहायचा असतो. मग आता आपण 0 2 नंबरला लिहिला तर शून्यापेक्षा मोठी संख्या अगोदर लिहावी लागेल. अगोदर 1, त्यानंतर 0, 2, 6 आणि 8. ही लहानात लहान संख्या तयार झाली. पण मित्रांनो, आपल्याला संख्या तयार करायची आहे 9 अंकी. मग 9 अंकी संख्या तयार करायची असेल आणि लहानात लहान म्हणजे आपल्याला सगळ्यात लहान जो अंक आहे तो अंक आणखीन वाढवावा लागेल, म्हणजे 0 आपण वाढवणार आहोत. आता ही संख्या तयार झाली 1, 2, 3, 4 आणि 5 अंकी. आपल्याला आणखीन किती अंकांची आवश्यकता आहे? तर आणखीन आपल्याला 4 अंकांची आवश्यकता आहे, म्हणजे 9 अंक होतात. म्हणजे आपली लहान संख्या तयार होईल 9 अंकी. आणखीन आपल्याला हे 5 अंक झाले, आणखीन 4 अंक वाढवायचे म्हणजे 5 आणि 4 9 अंकी संख्या 1. आता हा 0 पहिला अगोदर आहे, आणखीन आपल्याला 4 0 एक्स्ट्रा लिहायचे, 1, 2, 3 आणि 4, आणि त्यानंतर मग पुढचे अंक 2, 6 आणि 8. मित्रांनो, ही झाली लहानात लहान 9 अंकी संख्या. बघा, आता आपल्याला प्रश्न विचारलाय लहानात लहान संख्येत 0 हा अंक किती वेळा लिहावे लागेल. आता या अंकांपासून आपल्याला 9 अंकी संख्या तयार करताना 0 अंक आपण किती वेळेस लिहिला तर 1, 2, 3, 4 आणि 5 वेळेला लिहिला. 0 हा अंक किती वेळा येईल तर तो 5 वेळा येणार आहे. म्हणून 9व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 5.
प्रश्न 10, 2 4 6 8 7 0 हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून तयार केलेल्या 6 अंकी सर्वात मोठ्या संख्येतील दश हजार स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत व एकक स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत यांचा गुणाकार किती येईल? मित्रांनो, आपल्याला 2 4 6 8 7 आणि 0 या अंकांचा वापर करून आपल्याला 6 अंकी सर्वात मोठी संख्या तयार करायची आहे. मग आता मोठी संख्या तयार करताना सगळ्यात मोठा अंक अगोदर आणि त्यानंतर लहान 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 अंक आपण लिहित जाणार. म्हणजे सर्वात अगोदर 8 7 6 4 2 आणि 0. मित्रांनो, ही 6 अंकी सर्वात मोठी संख्या तयार झाली. मोठ्या संख्येतील दश हजार स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत. आता दश हजार स्थानी कोण आहे? तर दश हजार स्थानी एकक दशक शतक हजार, दश हजार स्थानी आहे 7 आणि या 7ची स्थानिक किंमत आहे मित्रांनो 70,000. दश हजार स्थानी आहे म्हणजे याची स्थानिक किंमत आली 70,000 व एकक स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत. मित्रांनो, या संख्येत एकक स्थानी आहे 0 आणि या शून्याची स्थानिक किंमत 0च असणार आहे. यांचा गुणाकार किती? म्हणजे 70,000 गुणिले 0. मित्रांनो, उत्तर येणार आहे 0. कोणत्याही संख्येनं शून्याला गुणलं काय किंवा शून्याने कोणत्याही संख्येला गुणलं काय, गुणाकार 0 येतो. यांचा गुणाकार येईल 0. म्हणजे 10व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4. प्रश्न 11, 4 0 2 6 8 या अंकांचा वापर करून 8 अंकी मोठ्यात मोठी पूर्ण हजार संख्या तयार करा. मित्रांनो, 4 0 2 6 आणि 8 या अंकांचा वापर करायचा आहे. अंक आपल्याला 5 दिलेले आहेत आणि या अंकांपासून आपल्याला मोठ्यात मोठी संख्या तयार करायची आहे, जी संख्या 8 अंकी असली पाहिजे आणि जी पूर्ण हजारामध्ये असली पाहिजे. पूर्ण हजारामध्ये म्हणजे हजारावर किती शून्य असतात, तर हजारावर 3 शून्य असतात, म्हणजे 1000, 2000, 3000 या पटीमध्ये ती संख्या असली पाहिजे. मित्रांनो, आपण एकदा मोठ्यात मोठी संख्या तयार करून घेऊयात. मोठ्यात मोठी संख्या तयार करताना सर्वात मोठा अंक आपल्याला अगोदर लिहावा लागेल, त्यामध्ये 8, त्यानंतर 6, त्यानंतर 4, 2 आणि 0. मित्रांनो, ही झाली मोठ्यात मोठी संख्या तयार.
86,420. पण ही संख्या आपल्याला हजारामध्ये हवी आहे. मग हजारामध्ये हवी असल्यास आपल्याला अगोदर शून्य संख्या लिहावी लागेल. म्हणजे या ठिकाणी बघा मित्रांनो, मी हे 2 शून्य लिहिले, म्हणजे आता ही संख्या झाली 2000मध्ये, म्हणजे या ठिकाणी पूर्ण हजारामध्ये ही संख्या तयार झालेली आहे. आता 2 अंक वाढवले, पूर्वीचे अंक होते 5, आता झाले 7. आपल्याला 8 अंकी संख्या तयार करायची आहे आणि मोठ्यात मोठी हवी आहे, म्हणजे मोठा अंक आणखीन एकदा वाढवावा लागेल, म्हणजे 8 मला पुन्हा या ठिकाणी लिहावे लागतील. आता या ठिकाणी ही संख्या मोठ्यात मोठी तयार झाली, हजारामध्ये पण या ठिकाणी ही संख्या तयार झाली आणि ही संख्या 8 अंकी पण तयार झालेली आहे. 1 2 3 4 5 6 7 आणि 8, म्हणजे 8,86,42,000 ही संख्या आहे. 11व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. मित्रांनो या ठिकाणी बघा 8,86,42,000, हजारात ही संख्या तयार केली म्हणजे या ठिकाणी आपण 0 वाढवले, मोठ्यात मोठी संख्या तयार करायची होती म्हणून आपण 8चा सुद्धा वापर केला आणि या संख्येमध्ये एकूण 8 अंक आलेले आहेत. प्रश्न 12, पुढीलपैकी कोणताही अंक फक्त एकदाच वापरून, कोणताही अंक फक्त एक एकदाच वापरून तयार होणारी 5 अंकी सर्वात लहान संख्या पुढीलपैकी कोणती? मित्रांनो कोणताही अंक एक एकदाच वापरायचा आहे, म्हणजे संख्येतले जे अंक आहेत ते अंक डबल असता कामा नये, एक अंक एकदाच आला पाहिजे. आणि 5 अंकी सर्वात लहान संख्या, ती संख्या 5 अंकी असली पाहिजे आणि सर्वात लहान असली पाहिजे, अशी संख्या आपल्याला पर्यायांमधून निवडायची आहे. मित्रांनो या सगळ्या संख्यांचा जर विचार केला तर पर्याय क्रमांक 1, 2, 3 आणि 4 सगळ्या संख्या 5 अंकीच आहेत. 1 2 3 4 5, 1 2 3 4 5, 1 2 3 4 5, सगळ्या संख्या 5 अंकी आहे. आता लहानात लहान संख्या बघायची आहे आपल्याला. बघा आता पर्याय क्रमांक आपण 1चा जर विचार केला तर या ठिकाणी 13,900, त्यानंतर 13,500, 13,700 आणि 13,900, तर या ठिकाणी 900, 500, 700 आणि 900, तर 13,500 हा अंक मला सगळ्यात लहान वाटतोय आणि या संख्येमध्ये 13,579मध्ये कोणताही अंक डबल आलेला नाही आहे, प्रत्येक अंक एक एकदाच आलेला आहे. म्हणून 12व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 13,579. प्रश्न नंबर 13. मित्रांनो या स्वाध्यायातला हा शेवटचा प्रश्न आहे आणि नेहमीप्रमाणे या 13व्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहात. हा प्रश्न मी वाचून दाखवतो, प्रश्न समजावून सांगतो, उत्तर मला तुमच्याकडनं अपेक्षित आहे. 3, 5, 7 हे अंक पुन्हा पुन्हा वापरून तयार झालेली 5 अंकी सर्वात मोठी संख्या कोणती? मित्रांनो या अंकांचा वापर आपण पुन्हा पुन्हा करू शकतो, पाहिजे तितक्या वेळेला करू शकतो, पण आपल्याला 5 अंकी संख्या तयार करायची आहे आणि जी सर्वात मोठी संख्या असली पाहिजे.
असा पर्याय कोणता आहे? 1, 2, 3, 4 जो पर्याय असेल ते उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. या ठिकाणी मोठ्यात मोठी व लहानात लहान संख्या तयार करणे हा जो उपघटक आहे यातील स्वाध्याय आपला कंप्लीट झालेला आहे. यानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये पुढचा स्वाध्याय आपण बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.